शुभ सकाळ, जय गजानन सर्वांना. तर माझी मी सकाळी सुरुवात गरम पाणी आणि निंबूनं करते. तर ते गरम पाणी करून घेतलं आणि निंबू टाकून त्याच्यामध्ये ते केलं. तर त्यामध्ये एवढ्या त्या टायमामध्ये त्या दादानी कढीपत्ता आणून दिला. तर त्यांनी थोडंसं झाड वगैरे तोडलेलं होतं, तर त्या असा प्रमाणात भरपूर प्रमाणात कढीपत्ता आणला. तर आता मला वाटलं आता एवढ्या मोठा कढीपत्ता फेकून दिल्यापेक्षा तर याचं काहीतरी करावं. तर छान पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलं आणि लगेच थोडेसे त्यामध्ये मेथ्या टाकल्या. मेथ्या चम्मचभर टाकायच्या आणि शिकाकाई टाकायची 2 चम्मच. तर शिकाकाई आणि मेथ्या रात्रीच भिजत घालायच्या होत्या शक्यतोवर, पण हे वेळेवर झालं त्यामुळे मग मी वेळेवरच दाखवत आहे. तर 15-20 मिनटं हे पाणी उकळून घ्यायचं आहे आपल्याला. तर तुम्ही कढीपत्ता कट करूनसुद्धा टाकू शकता त्यामध्ये, जेणेकरून त्याचा अर्क सर्व उतरला जाईल. तर 10-20 मिनटं उकळून घ्यायचा आणि त्यांनी केस वॉश करायचा आहे. तर याने काय होईल, तुमचा ड्रायनेस जाईल आणि सॉफ्टनेस वाढेल, तर केस शाईन करतील. तर चलो बाय.